लातूर मजगेनगर येथे शिवा संघटनेची बैठक संपन्न झाली. गुरुनाथप्पा मघे, माजी शहराध्यक्ष भाजपा, यांच्यावर चालू शहराध्यक्ष भाजपाचे देविदास काळे यांनी जाणून बुजून काही साथीदारासह लाथ्या बुक्ख्या व मारहाण केली. त्यांचा जाहीर निषेध व भाजपा पक्षातून काळे यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी असा ठराव लातूर जिल्हा शिवा संघटनेच्या वतीनं घेण्यात आला. येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक आहे. लातूर जिल्ह्यामध्ये क्रमांक 1चा लिंगायत मतदारसंख्या 5 लाख आहे. पक्षातून काळे यांची हकालपट्टी नाही झाल्यास भाजपाला लोकसभेमध्ये लिंगायत समाज एकही फुल्ली देणार नाही. जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
देविदास काळे यांचा जाहीर निषेध.
जगज्योती महात्मा बसवेश्वर
महाराज की जय.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की
जय. शिवा संघटनेचा
विजय असो.
शिवा संघटनेचा
विजय असो.
हर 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 हर
महादेव. महादेव.